नमस्कार, मी सोहम बाळापुरे. आपल्या सगळ्यांचं स्वागत Positive Maharashtraवर. आणि अगदी थोडक्यात ही एक व्हिडिओजची सिरीज आहे ज्यामध्ये काही एक्झिट पोल्स आणि स्थानिक पत्रकार यांचे जे काही अंदाज आहे किंवा त्यांनी जे काही आम्हाला बातमी दिली आहे किंवा त्यांचे जे काही मत आहे त्या आधारे तो अंदाज, ती बातमी आणि ते काही विश्लेषण आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. तो अगदी थोडक्यात राहणार आहे. ते अगदी थोडक्यातमध्ये सुरुवातीला अमरावती जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये सुलभा खोडके अमरावती मतदारसंघामध्ये ह्या विजयी होतील असं बोललं जात आहे. अटीतटीची लढत अमरावती जिल्ह्यातल्या प्रत्येक ठिकाणी आहेतच, पण सुलभा खोडके यांचा विजय होणार. सुनील देशमुख हे थोडा मार्जिन घेऊ शकत होते, पण सुलभा खोडके यांची मार्जिन निश्चित आहे असं बोललं जातं आहे आणि त्या विजयी होऊ शकतात. त्यानंतर बडनेरा मतदारसंघ, बडनेरा मतदारसंघामध्ये सुद्धा प्रीती बंड यांच्याबद्दलच बोललं जात होतं की प्रीती बंड यांचा विजय निश्चित होणार, पण रवी राणा म्हणजेच प्रीती बंड यांना उबाठा शिवसेनेने तिकीट दिलं नाही आणि त्या अपक्ष निवडणूक लढवता येत आहे, पण रवी राणा हे इथून निवडून येतील. थोडं 95% रवी राणांचा जो काही अंदाज आहे तो वर्तवला जातो. 95% रवी राणा हे विजयी होतीलच, पण 5% प्रीती बंड यांच्याकडे आहेत. त्यानंतर तिवसा मतदारसंघामध्ये यशोमती ठाकूर यांच्या हातून हा मतदारसंघ गेला असं अजूनही बोललं जात आहे. आणि तिवसामध्ये योगी आदित्यनाथ यांची जेव्हा सभा झाली आणि त्यांच्यानंतरचा जो काही प्रतिसाद होता त्यानुसार जर आपण बघतो तर राजेश वानखडे इथून विजयी होतीलच असं बोलतात आहे. पण अगदी थोड्याशा प्रमाणात 1-2 टक्क्यांच्या फरकाने तिवसा यशोमती ठाकूर पुन्हा मिळवू शकतील, तिथे विजयी होऊ शकतील असा अंदाज आहे. त्यानंतर दर्यापूर मतदारसंघामध्ये अभिजित अडसूळ, गजानन लवटे, त्याच्यानंतर रमेश बुंदिले. तर रमेश बुंदिले यांच्याकडे जास्त ओढा आहे, म्हणजे जो पाणा आहे तो पाणा दर्यापूरमध्ये चालेल असं बोललं गेलं आहे. आणि सगळ्यांनी मतदानाच्या दिवशी किंवा मतदानाच्या दुसऱ्या दिवशीसुद्धा जे काही स्थानिक पत्रकार आहेत त्यांच्याकडूनच असं बोललं आहे की पाणा चालला. तर अभिजित अडसूळ हे बाहेरचे उमेदवार आहेत, त्याच्यामुळे तो एक थोडासा फॅक्टर होता. तर इथे सुद्धा अभिजित अडसूळ आणि रमेश बुंदिले यांच्यामध्ये थोडी होऊ शकते, पण रमेश बुंदिले यांचा विजय हा 80% तरी निश्चित आहे या मतदारसंघामध्ये दर्यापूरमध्ये. अचलपूरचा जर विचार केला तर बच्चू कडू आणि प्रवीण तायडे यांच्यामध्येच खरी लढत होणार आहे, पण त्यातही बच्चू कडू हे विजयी होतील हा अंदाज आहे. आणि त्याच्यानंतर मेळघाटचा जो मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये केवलराम काळे हे विजयी होणार असा अंदाज आहे. तर हा होता अमरावती मतदारसंघाचा अगदी थोडक्यात आढावा, अगदी थोडक्यात अंदाज. जो काही एक्झिट पोल्स किंवा जे काही स्थानिक पत्रकार आहेत त्यांच्याकडून हा अंदाज आणि ह्या बातम्या ज्या आल्या आहेत त्यानुसार त्यातल्या काही अगदी थोडक्यात आम्ही तुम्हाला सांगितलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुम्हाला काय वाटतं या मतदारसंघामधून अगदी कोण विजयी होणार ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. आमचे व्हिडिओज लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन जिल्ह्यासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.